गुरु तुकोबारायांच्या पावन स्पर्शभूमीत तुकाराम बाबा महाराज सांगलीकर यांच्या माध्यमातून देहू ते मुंबई हे पायदल दिंडी आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या आंदोलनाची सुरुवात संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. 5 वाजेपर्यंत आंदोलनकर्त्यांना आराम मिळावा यासाठी महाराजांनी राहण्याची खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. हा बघा हॉल, या हॉलमध्ये गादी, बेड, सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा हा निवासाचा निवारा त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. संपूर्ण बिल्डिंग मध्ये प्रशिक्षणार्थी खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. ज्यांना फ्रेश व्हायचं आहे ते सुद्धा फ्रेश होत आहेत. भरपूर अशी विद्यार्थ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण बिल्डिंगचा मी एक आढावा घेणार आहे. खरोखर माय म्हणजे माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते. अशाच मायेप्रमाणे आपल्या मुलाला वाढविण्यासाठी माय जी कष्ट घेते तशीच या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारणारे हरिभाऊ राठोड असतील, अनुप सर असतील, तुकाराम बाबा महाराज असतील, या सर्वांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. सर्व प्रशिक्षणार्थीसाठी हा हॉल उपलब्ध करून दिलेला आहे. काही भक्तमंडळी सुद्धा यामध्ये आलेले आहेत, परंतु प्रशिक्षणार्थींचे लोंढेचे लोंढे या देहू येथे येत आहेत. हा बघा हॉल, या हॉलमध्ये सर्व व्यवस्था केलेली आहे. जे येतील त्यांच्यासाठी चार्जिंगचे प्लग, सगळी सगळी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे मैदानात उतरायचं असेल तर पूर्ण ताकदीनं उतरायचं आहे, अशी सर्व चोख व्यवस्था आपल्याला दिसून येत आहे. अशा पद्धतीने या 2-3 हॉलमध्ये ही गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. संध्याकाळी आंदोलनाची सुरुवात होणार आहे. एक आंदोलनाचं ध्येय धोरण आणि नियोजन याची मांडणी करणारा हा व्हिडिओ आपल्यासमोर Nipun Bharsakle या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सादर करणार आहे, सादर करीत आहे. धन्यवाद.